परमपूज्य हिरा मोरे महाराज पुण्यतिथीनिमित्त खटाव तालुक्यातील औंध येथे विविध कार्यक्रम उत्साहात संपन्न. मोडी लिपीतील कुणबी नोंदणी तात्काळ मराठी भाषेतून करून मिळण्याची मराठा समाजाची प्रांत अधिकाऱ्यांकडे वडूज येथे मागणी. माण तालुक्यातील दहिवडी येथे सिद्धनाथ सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी 75.92% मतदान. खटाव गावातील केशव पाटील विकास सोसायटीच्या चेअरमनपदी गणेश देशमुख तर व्हाईस चेअरमनपदी अनिल कुदळे यांची बिनविरोध करण्यात आली निवड. विद्यार्थ्यांनी कौशल्य विकास उपक्रमाचा लाभ घ्यावा, वाई तालुक्याचे माजी आमदार मदन भोसले यांनी केले आवाहन. मराठा आरक्षणासाठी घेतलेल्या परिश्रमाबद्दल आमदार शशिकांत शिंदे यांचा मराठा संघर्ष समितीने कोरेगाव बाजार समितीत केला सत्कार. ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या वतीने माण तालुक्यातील बिजवडी येथे घनकचरा निर्मूलन व सांडपाणी व्यवस्थापन कामाचे करण्यात आले भूमिपूजन. आगामी निवडणुकीसाठी फलटण शहर व तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी कामाला लागावे, सातारा जिल्हा काँग्रेस प्रभारी श्रीरंग चव्हाण यांच्या कार्यकर्त्यांना सूचना. पाटण तालुक्यातील घाणबी येथे गव्याच्या हल्ल्यात शेतकरी जखमी. कराड येथील कृष्णा रुग्णालयात उपचार सुरू. कष्ट करण्याची जिद्द आयुष्यात यशस्वी बनवते, कराड तालुक्यातील शिवडे येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत बदे यांचे प्रतिपादन. माण तालुक्यातील दहिवडी येथील सिद्धनाथ पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक शांततेत पार पडली. कराड तालुक्यातील कोयना वसाहत व जखिणवाडी येथे तडीपार असणाऱ्या दोघांना पोलिसांनी केली अटक. वाई शहरात उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर वाई पालिका करणार कारवाई. पालिकेचे आरोग्य अधिकारी सागर सरतापे यांनी दिला नागरिकांना इशारा. कराड कोयना वसाहतीत इंडस्ट्रीला अचानक लागली आग. अग्निशामक बंबाकडून आग आली आटोक्यात. धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीच्या लाक्षणिक उपोषणानंतर जलसंपदा विभाग ॲक्शन मोडवर. धोम डाव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आले. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या सातारा येथील पहिल्या शाखेचे सातारा शहरातील तोफखाना येथे करण्यात आले उद्घाटन.
सातारा शहरातील कला व वाणिज्य महाविद्यालयात 100व्या नाट्यसंमेलनाचे नाट्य जागर सुरू. अभिनेता बाळकृष्ण शिंदे यांनी दिली माहिती. जावली तालुक्यातील तेटली येथील एका हॉटेलवर 86,300 रुपयाची वीज चोरी केल्याबद्दल गुन्हा दाखल. दुष्काळी कोरेगावचे फलक हटवण्याच्या निर्णयाविरोधात महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा नगरपंचायतीत गोंधळ. सातारा शहरातील बसस्थानकात दागिने चोरणाऱ्या दोन महिलांसह सोनाराला सातारा पोलिसांनी केली अटक. 50 तोळे सोने केले हस्तगत. वाई तालुक्यातील किसनवीर कारखान्याचे ऊस बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रमोद शिंदे यांनी पत्रकाद्वारे दिली माहिती. सातारा शहरातील गोडवली येथील पालवी चौकातील अतिक्रमण सातारा नगरपालिकेने हटवले. सातारा तालुक्यातील घाटाई देवीची यात्रा उत्साहात संपन्न. राज्यभरातून भाविकांची दर्शनासाठी गर्दी. खासदार उदयनराजे भोसले यांनी केली सैनिक स्कूल येथील शिवसन्मान पुरस्कार कार्यक्रमाच्या जागेची पाहणी. दिव्यांग पती पत्नी खोदत असलेल्या विहिरीसाठी ग्रामस्थांनी केलं माण तालुक्यातील किरकसाल येथे श्रमदान. मागील एक वर्षापासून दिव्यांग पती पत्नी विहिरीचे खोदकाम करत आहे. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना सन 2023 महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर. अहमदनगर जिल्ह्यातील राहुरीतील आढाव वकील दाम्पत्याच्या खून प्रकरणाचा कोरेगाव तालुका वकील संघाने केला निषेध. महसूल प्रशासनाला दिले निवेदन. खटाव तालुक्यातील व मायणी येथील विविध अडचणीसंदर्भात माजी आमदार डॉक्टर दिलीप येळगावकर यांनी सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांना दिले निवेदन. श्रीराम साखर कारखाना फलटणने दिनांक 1 ते 15 जानेवारी अखेर ऊस गाळपाचे 19 कोटी 47 लाख पेमेंट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात केले जमा. प्रोजेक्ट मॅनेजर मानसिंग पाटील यांनी दिली माहिती. पाटण तालुक्यातील मोरणा गुहेघर व वांग मराठवाडी प्रकल्पाचा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतला आढावा.
वाई विधानसभा मतदारसंघातील जलसंधारणाच्या कामासाठी 20 कोटीचा निधी मंजूर. वाई तालुक्याचे आमदार मकरंद पाटील यांनी दिली माहिती. माढा सिंचन प्रकल्पाअंतर्गत सर्कलवाडी तलावात पाणी सोडण्याच्या पाईपलाईनचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केले भूमिपूजन. माण तालुक्यातील म्हसवड येथे पाणी चोरून नेणाऱ्या टँकरवर कारवाई करण्याची सामाजिक कार्यकर्ते अजिनाथ केवटे यांची मुख्याधिकाऱ्यांकडे मागणी. कृष्णा उद्योग समूहाच्या कर्मचाऱ्यांनी कराड येथील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियममध्ये केली स्वच्छता. माण तालुक्यातील दहिवडी येथील सिद्धनाथ पतसंस्थेत अपहार झाल्याचा माजी संचालक गिरीश कुलकर्णी यांचा आरोप. जातनिहाय जनगणना करा, खासदार उदयनराजे भोसले यांच्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे प्रशासनाला सूचना. कराड आगार वाहतूक निरीक्षकपदी रामवीर यांची करण्यात आली नियुक्ती. खटाव तालुक्यातील वडूज येथे भरदिवसा घरफोडी, सुमारे 3 लाखाचा ऐवज चोरट्यांनी केला लंपास. वाई शहरातील हॉटेल धनश्री येथे तालुका काँग्रेस कमिटीची बैठक पार पडली. महात्मा गांधी यांना पुण्यतिथीनिमित्त करण्यात आले अभिवादन. सातारा तालुक्यातील मर्डे येथे कविवर्य बासी मर्डेकर यांच्या निवासस्थानाचे नूतनीकरण व स्मारकाचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीत करण्यात आले उद्घाटन. अहमदनगर जिल्ह्यातील घटनेनंतर बार असोसिएशनने सातारा जिल्हाधिकाऱ्यांकडे केली संरक्षण देण्याची निवेदनाद्वारे मागणी. सातारा तालुक्यातील सोनगाव तर्फ सातारा येथे ग्रामसभेत हीन वागणूक दिल्याप्रकरणी माजी सरपंचावर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.